नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण भाऊबीज विशेष भावा बहिणीच्या नात्यावरील सुंदर गीत ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भाऊ बीजेला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. भाऊ बीजेला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. भाऊ बीजेला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. नको मला तुझी साडी चोळी, नको मला तुझी श्रीखंडपुरी. नको मला तुझी साडी चोळी, नको मला तुझी श्रीखंडपुरी. तुला भेटून तहान भागते, दादाला आयुष्य मागते. तुला भेटून तहान भागते, दादाला आयुष्य मागते. भाऊ बीजेला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. बाबाने मला शिकविले ज्ञान, आईने केले संस्कार छान. बाबाने मला शिकविले ज्ञान, आईने केले संस्कार छान. त्यांचा आदर्श घेऊन वाढते, दादाला आयुष्य मागते. त्यांचा आदर्श घेऊन वाढते, दादाला आयुष्य मागते. भाऊ बीजेला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. माहेर या नावासाठी हाल माझे मी टाकते पाठी. माहेरच्या या नावासाठी हाल माझे मी टाकते पाठी. सासरी सुखाने नांदते, दादाला आयुष्य मागते. सासरी सुखाने नांदते, दादाला आयुष्य मागते. भाऊ बीजेला भाऊ आला, बहीण ओवाळते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. वडिलांच्या माघारी आता तूच आहेस आमचा पिता. वडिलांच्या माघारी आता तूच आहेस आमचा पिता. सांग बहिणीला आठवण काढते, दादाला आयुष्य मागते. सांग वहिनीला आठवण काढते, दादाला आयुष्य मागते. भाऊ बीजेला भाऊ आला, बहीण ओवाळते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. होळी दिवाळी गणपतीला घेऊन जा तू माहेराला. होळी दिवाळी गणपतीला घेऊन जा तू माहेराला. तुझ्या वाटेला नजर लावते, दादाला आयुष्य मागते. तुझ्या वाटेला नजर लावते, दादाला आयुष्य मागते. भाऊ बीजेला भाऊ आला, बहीण ओवाळते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. धन्यवाद.